एक साहिल, एक मिनिट थांब, साहिल थांब, एक एक मिनिट, दोन मिनिटं थांबू. जा पुढं, जा थोडं सावलीत जा पुढं. हा, बस, ओके.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आता तिघांचा चढायला लागेल. ए किशोरी.
मुजरा करते.
काय नाव तुमचं? हो, तुमचं नाव विचारताय.
माझं नाव हिरा हिरा हिरकणी.
तुम्हाला माहित आहे ना, सा- सूर्यास्तानंतर गडाचे दरवाजे बंद होतात, तरी तुम्ही कशा थांबलात आणि कशा गेलात?
बाळाच्या प्रेमापोटी हो महाराज.
महाराज, महाराज, हा तोच कडा. आता चढून दाखवा या कडावर.
नाही हो महाराज, आता माझे बाळ माझ्याजवळ आहे.
काय नाव आहे बाळाचं?
अजून बारसे बाकी आहे महाराज.
तुम्ही झुंजार कामगिरी केली, त्यामुळे आजपासून या बाळाचे नाव झुंजारराव. जय हो झुंजारराव, जय हो झुंजारराव. साडी चोळी भेट द्या यांना आणि आजपासून या कडाचे नाव ठेवा हिरकणी कडा. महाराज की जय.
गोष्टाचे दर्शन छत्रपती शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. काय नाही. अरे आज आजच तू माझ्या
जय Maharashtra. माझं नाव साहिल पंकज पाटील आहे. मी पोद्दार इंटरनॅशनल स्कूल धुळेचा विद्यार्थी आहे. आज मी तुमच्या समोर एक पोवाडा सादर करीत आहे. प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंधर क्षत्रिय कुलवंतास सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज महाराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. अहो राजे हो जिर राज रह जी जी, अहो राजे हो जिर राज रह जी जी. स्वराज्याचे बाण तोरण बांध तोरण, संधी पाहून कोण ना किल्ला घ्यावा ताब्यात.
अष्टमी मूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई वदल राजगडात. जी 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 अहो राजे हो जी राज रहो जी जी, अहो राजे हो जी राज रहो जी जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. आणि एवढ्यात तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला. आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढाईला. अहो राजे हो जिर राज रह जी जी, अहो राजे हो जिर राज रह जी जी. हे ऐकताच तानाजी काय म्हणाले, आम्ही वरबाप म्हणून लग्नात निर्वायचं आणि आमच्या राजाने लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे आमचे हजी जी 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 जी. प्रणाम केला राज्याला, हा प्रणाम केला राज्याला, केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहा.
डंका शिवाजीचा. जय Maharashtra.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी हर हर भारत माता की वंदे वंदे.
तुमच्या आजच्या शिवकालीन वेशभूषा स्पर्धेला सर्व कार्यकर्ते या या तात्या.
अरे बापरे, काय तुम्ही इकडे हा ना.
शिवाजी महाराज की जय. जय भवानी. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. जय भवानी. सर्व घेतो.
बोला.
तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा औचित्य साधून शिवकालीन वेशभूषा स्पर्धेचे आयोजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आले होते. यासाठी पन्नास ते साठ नावे भगवा चौक शिवसेना कार्यालयात नोंदणी झाली होती. कालपर्यंत वी पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान हे स्पर्धक इथपर्यंत येणार होते आणि आपण आज बघतोय बावीस ते पंचवीस स्पर्धक हे स्पर्धका स्पर्धेसाठी उपस्थित राहिलेले आहे.
माईक पंकज दादा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपणा सर्वांना माहिती आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मावळ्यांनी, मा जिजाऊंनी, त्यांच्यासोबत इतर अनेक व्यक्तिमत्व असे होते की त्यांनी राजांसोबत काम केलं. त्या सर्वांचा वेशभूषा सा करण्याचं आपण आव्हान स्पर्धकांना केलं होतं. त्याच्याच निमित्ताने आज या स्पर्धेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल, हिरकन्याचा रोल, शिवकन्या, जिजाऊ, बाजीप्रभू तसेच मावळा, तानाजी अशा पद्धतीने वेगवेगळ्या वेशभूषात वेगवेगळे वय वर्ष चार ते वय वर्ष चौदा वयोगटातील मुलं आज सहभागी झाले. त्याचा आनंद आज सर्व धुळेकर बांधवांनी, बंधू भगिनींनी नक्कीच घेतला. ही स्पर्धेची आमची पहिली वेळ होती. इथून पुढे आम्ही ज्या ज्या गोष्टी आणखी कराव्या लागेल आणि जास्तीत जास्त स्पर्धक कसे सहभाग होतील याचा आमचा प्रयत्न असेल. या मागचा आमचा हेतू आणि उद्देश एवढाच की आजच्या मुलांना कुठेतरी मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे, त्यापासून त्यांचं लक्ष दुसरीकडे वेधले जावे, जुना इतिहास मुलांना आकलन व्हावा, त्यांची स्टेज डेअरिंग व्हावी, त्यांना एक स्टेज उपलब्ध व्हावे, यासाठीच खास करून ही स्पर्धा आयोजित केली. त्यामध्ये मोठ्या संख्येने पालकांनी देखील विद्यार्थ्यांना इथपर्यंत घेऊन आले. त्या सर्वांचं मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धन्यवाद, आभार व्यक्त करतो आणि या सर्व बालकांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
जय Maharashtra.